आता मला भरपूर कमेंट पण आल्या की तू ती रेड आणि ग्रीनवाली साडी घ्यायला पाहिजे होती. ॲक्च्युली मी रेड ग्रीन का घेतली नाहीये, कारण की
Pregnancy मध्ये मँगो ज्यूस पिऊ नका, ऊसाचा रस पिऊ नका, असं बरेच जण बोलतात. हे बघा, ते गाडी आम्ही त्या बोरिंगच्या पाण्याखाली धुतली ना, सगळी चिकट चिकट झालेली, म्हणून वॉश करायला लावावं लागली डायरेक्ट. भाऊ फोम जास्ती मार बरं का आज. जायला उगाच पस्तावा, फुकटचा खर्च वाढलाय आम्हाला.
घरी क्लीन केले, घरी आपल्या मशीन असतच आपल्याकडे पण. घरी क्लीन केले असते, पण आता ना खूप घाई घाई म्हणजे आज सध्या, आणि गाडी अशी बघू नाही शकत आहे असं कुठे.
हा पण मग आता टाइम कोणाकडे आहे किती? हो ना, एवढी चिकट गाडी कुठं घेऊनही जावं वाटत नाही डायरेक्ट मला. हो मग
आंबट
<laughs>
कुठे भाऊ आपलं शॉप?
अंबडगोड मैदान का?
आंबट कोण माहिती.
पूर्ण साबणाने आंघोळ घालतोय आता, कारण तो चिकटपणा निघतच नाही त्याच्यातून. त्याला म्हटलं पूर्ण फोम लाव, एकदम जास्त डबल फोम कर म्हटलं मस्त. भाऊ आपल्याला डिस्काउंट पण देणार आहे म्हटलं, मग डबल लाव. ते Blouse designer वेळेवर Cancel झाला, त्यामुळे आता प्रियाला सगळं ब्लाऊजसाठी जे पण डिझायनिंग पॅटर्न आहे ते सगळं Assemble करावं लागतंय आणि त्यासाठी आम्ही आता गावात आलोय फिरायला.
हो काय, कोणतं मॅच होते?
मला रेडवालाच आवडलं आत्ता पण.
पण रेड एकदम वेगळा नको व्हायला. माझ्या रेड कलर नाहीये ना,
वेगळं नाही होणार प्रिया, ग्रीन वरती रेड मॅच होतो.
पण रेड कलर नाहीये ना माझ्याकडे. रेड तर सुंदर.
अरे ते कॅमेरा व्यवस्थित नाही दिसत आहे, पण ठीक आहे, बघ तुला जे आवडेल ते बाय. आता मी काय नाही सांगू शकत, परत माझी चॉईस तुला घरी गेल्यावर नाही आवडत.
दोन्ही पण घेऊ, बघूया.
दोन्ही पण घेऊन कसं करशील?
दुसरं ये सुनो ना, ये कितने का है?
झालं प्रियाचं ब्लाऊज टाकलं आपण तिकडे आता बनवायला. Designer काही भेटला नाही प्रियाला, त्यामुळे आता आपल्याला स्वतःला बनवावं लागतंय. मग प्रियानेच डोकं लावलं आणि आता ब्लाऊज दिलाय बनवायला, त्यावरती मग ते स्टिकर वगैरे पण लावणार, स्टिकर का लेस ना ते ग्लास घे. तर आता घरी चाललो, त्या अगोदर म्हटलं ऊसाचा रस पिऊया.
उसाचा रस पिऊन झाला, आता आलो होतो मँगो ज्यूस घ्यायला. प्रियाला मँगो ज्यूस खूप आवडतो. Pregnancy मध्ये मँगो ज्यूस पिऊ नका, उसाचा रस पिऊ नका असं बरेच जण बोलतात, बट ते का नका पिऊ किंवा का पिले पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगतोच. आता ही तिकडे तिचा ड्रेस घ्यायला गेली आहे. इथे ड्रेस दिला होता शिवायला तिने, तिला मापात करायचा होता ड्रेस, तर तिने थोडंसं चेंजेससाठी दिलेला होता इथे. आजचा पूर्ण दिवस आमचा फिरण्यात गेला आहे. आणली गाडी मी आता, अजूनही डाग आहे त्याच्यावरती थोडेफार, तर 2-3 वॉश केल्यानंतर निघतील आता. रोगच केले आपण, मला लय कसं तरी होतं.
बोरिंगचं पाणी होतं ते.
त्याच्यामुळं खराब झालं.
आपला छान पण आपल्याला नडला.
हो ना, खरंच ना. जाऊ दे, पण आता कडक दिसते गाडी एकदम. हे बघा, घरी आलो मस्त. तर प्रियाने फिश करी बनवली, फिश फ्राय बनवले, ज्वारीची भाकरी बनवली. खूप स्वादिष्ट टेस्ट झाली प्रिया, खरंच खूप चवदार झालं,
Thank you. मच्छी लवकर चांगली बनत नाही, पण आज छान झाली, एकदम घाईघाईत बनवली म्हणून.
खूप मस्त झाली. मला तर जाम आवडली, म्हणून भारी झाली. जास्त सजवली का मग ती होत नाही. खरंच खूप छान झाली, आवडली मला, मस्त एकदम.
आणि ज्वारीची भाकरी मी खात नाही, आजच खाते.
तुला आवडली ना काल? खरं सांग.
काल मी प्रीतमधला 2 घास खाल्ले, मला आवडली, गरम गरम छान लागली म्हणून,
मी तुला तेच बोललो होतो, बिना ट्राय करता तू तुझं सजेशन देत होती की मी नाही खात, मी नाही खात, मला नाही आवडत.
पण छान लागतं.
मग मी तेच सांगत होतो, मस्त लागते असं.
तर झाले आहे सगळे मोस्ट ऑफ कामं झाले. प्रीतमचा ड्रेस बाकी पण अजून सिलेक्ट करणं,
माझं अजून खूप बाकी आहे, माझं पूर्ण शॉपिंग बाकी आहे माझं.
प्रीतमचं पूर्ण बाकी आहे. तर आम्ही उद्या जाऊन त्यांच्यासाठी चॉईस पण करणार आहोत.
उद्या पहिले माझं हां काम. आता मी काय बोलतोय ऐक ना, मी काय बोलतोय, ऑनलाईन घ्यायचा की ऑफलाईन घ्यायचा?
येस, उद्या तुमचं. आणि हा ऑफलाईन बघू ना आपण, म्हणजे असं हे बघूयात ना मॅचिंग.
एक दोन पहिले चॉईस बघूया, ठीक आहे.
हा,
आणि
मग आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्याला करता येईल लुक, म्हणजे स्वतःच तयार करूयात. मी तयार करते तुमचा ड्रेस.
तू काय ग्रीन घ्यायला लावते घडीत, रात्री तू डिसिजन बदलती.
ग्रीन नाही बोलत मी, कॉन्ट्रास्ट बोलले. तुम्ही काय बोलले?
मी बोललो
ऐका, कुर्ता वेगळा आणि जॅकेट ग्रीन कलरचं छान वाटतं.
हा अगोदर हे तू हो बोलली आणि रात्री झोपता झोपता तू 10 वेळा ते पाहिलं आणि तू नंतर म्हणते की नको.
नाही, मी अजून एक कॉन्ट्रास्ट कलर 2-3 बघितले, मस्त पिंक कलर होता वगैरे, खूप छान.
तुझ्याच गोष्टी पलटता.
करू ना, बघ ना,
ऑनलाईन घेतलं तुला नाही आवडलं तर आपल्याला रिटर्न मारता येईल, पण दुकानात घेतल्यानंतर रिटर्न नाही मारता येणार. सो हे पण बघ, कारण तू ते घरी आणल्यानंतर रिटर्न करायचं बोलशील तर ते हा तर ते फक्त तिथेच होईल.
रिटर्न नाही करायचंय ड्रेस. हा, आणि माझं ब्लाऊजचं ॲक्च्युली जे आरी वर्कवाली जी होती ती टायमावरती Cancel झाली.
आई नावाचा वर्ड.
ॲक्च्युली आरी वर्कवाली जी होती, म्हणजे जे ब्लाऊजला डिझाईन करणार होती, ती टायमावरती ॲक्च्युली Cancel झाली आहे तिचं वेगळ्या कारणामुळे.
तर ठीक आहे, तर ती गोष्ट मग मी विचार केला की आता मी कुठे बघू. तर मी स्वतःहून काय केलं, जे लेसचं दुकान असतं ना त्याच्यामध्ये जाऊन ते पॅच वगैरे मिळतात, छान छान डायमंडचे असतात, असं नाही की लोकल वगैरे आहेत, भारी भारी आहेत, जशी डिझाईन पाहिजे तसे मोरपंख वगैरे, कोणाचं ब्राईड असेल, लग्न वगैरे असेल तर तुम्ही ते पॅच घेऊन तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवायला देतील ना तुम्ही तिथे लावू शकता. ते खूप छान आहे आणि असं वाटेल ते हाताने वर्क केलंय, बट ते आहे आणि ते इझिली आपण त्याला स्टिच करू शकतो. तर मी हाताला लावायला घेतलंय.
म्हणजे तिने ब्लाऊज आहे ना Assemble केला तिचा ब्लाऊज पूर्ण.
हा, तर मी माझं ब्लाऊजचे जे ब्रॉड काठ होते ना सगळे, तर मी सगळे काढले. ते मी त्यांना सांगितलं की मला जास्त जाड जाड काठ नको, कारण साडीला ऑलरेडी जाड काठ आहेत म्हणजे पदरला, त्याच्यामुळे मी बोलली की इथे छोटासा काठ ठेवा हाताला आणि पाठीला सुद्धा. आणि इथे एक मस्त मी एक डिझाईन घेऊन दिली त्यांना, त्यांना म्हटलं लावा इथे ब्लाऊजला. आणि मागे आई नावाचं मला हे मिळालंय, पॅच मिळाला तो एक, तो पण स्टिच करून मस्त, तो पण डायमंडमध्ये त्यांनी छान बनवलेला आहे, गोल्डन डायमंडमध्ये, तो मागे लावायला लावणार आहे मी. तर मग झालं माझं पूर्ण जसं Designer आहे तसं.
Designer कडून करतो आपण तसं सेम.
तर तसे तुम्ही खूप छान छान करू शकतात, एवढं काय म्हणजे इमर्जन्सी
हा, म्हणजे Designer जर इमर्जन्सी Designer नाही भेटले तर आपण ते ऑप्शन यूज करू शकतो.
हा करू शकतो. तर मी इमर्जन्सी मी त्यांना ब्लाऊजला जायला टाकायला गेली शिवण्यासाठी, तेव्हा मी विचारलं की ऐसा कुछ हो सकता, बोलते हां बहुत अच्छा अच्छा है. मग मी गेली त्या शॉपमध्ये आणि जाऊन मस्तपैकी जे मला आवडतं ते मस्त मॅचिंग वगैरे घेतलं आणि लावायला दिलेलं आहे. तर आता साडीचं पण झालं, ब्लाऊजचं पण झालं. आता मला भरपूर कमेंट पण आल्या की तू ती रेड आणि ग्रीनवाली साडी घ्यायला पाहिजे होती. ॲक्च्युली मी रेड ग्रीन का घेतली नाही आहे, कारण की ती माझ्या सासूंनी ऑलरेडी मला घेऊन ठेवली आहे ओट भरणीसाठी. आता 7व्या महिन्याचा कार्यक्रम आहे ना, तेव्हा ते मला त्यांनी ऑलरेडी दिली आहे. तर त्याच्यामुळे मी कॉपर कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन एक घेतलं आणि ते तुम्ही बघा नंतरला खूप छान वाटणार आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ते आवडलं नाही, पण असं समोरासमोर बघतील ना त्याला खूप शाईन आहे त्या साडीला आणि खूप सुंदर दिसते. आणि कॉपर कलर आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. आणि मला ना जास्त हेवी नको आहे म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलेलं मला सिम्पल पाहिजे, तर सिम्पल मला भेटलंय, तर मला ते खूप आवडलंय आणि मी जेव्हा वेअर करेल तुम्हाला पण खूप आवडेल.
आणि दुसरी गोष्ट अशी की ते सगळे तुला सांगतात उसाचा रस नको पिऊ, आंब्याचा रस नको पिऊ, तर ते Pregnancy मध्ये हानिकारक नाही आहे जोपर्यंत ते प्रमाणात आपण घेतो.
खूप सारे अँटीऑक्सिडंट असतात आंब्यामध्ये आणि विटॅमिन्स असतात ऊसाच्या रसमध्ये, B12, B6, खूप सारे फायदा आहेत.
आणि विटॅमिन्स आहेत उसाच्या रसमधून.
फक्त कधी Pregnancy मध्ये आपण म्हणजे सर्व गोष्टी घेऊ शकतो, पण त्याचा विषय काही जास्त अमाऊंटमध्ये घ्यायचं नाही.
Pregnancy मध्ये पण त्याचा खूप फायदा आहे.
म्हणजे आता हे नाही, हा हे नाही खायचं ते खायचं नाही, म्हणजे आपल्याला ज्या बॉडीला पोषक तत्व जेवढे पाहिजे ते मिळणारच नाही ना अशाने.
बरोबर, आणि प्रमाणात घ्यायचं ते. ॲक्च्युली उसाच्या रसमध्ये पोटॅशियम आणि फायबरची मात्रा खूप चांगल्या प्रमाणात आहे, जी Pregnancy मध्ये खूप गरजेचं आहे.
खूप चांगल्या प्रकारे. आणि Pregnancy मध्ये कावीळ सुद्धा ते प्रिव्हेंट करतं.
त्यासोबतच प्रिव्हेंट करतं.
सो
इसेन्शियल विटॅमिन्स आहेत. सेम मँगोचं पण आहे. तर प्रमाणामध्ये तुम्ही मँगो ज्यूस किंवा मँगो किंवा उसाचा रस नक्कीच घेऊ शकतात, त्याच्या कुठल्याही प्रकारचे कॉम्प्लिकेशन नाही.
खाऊ शकता. आणि माझी फेवरेट वस्तू आहे आंबा, तुम्हाला माहिती आहे, तर मी कसं काय सोडू शकते.
हो ना, फक्त एवढं की प्रमाणात खाते ती यावर्षी.
आणि मी बघितलंय, डॉक्टरांना विचारलं पण आहे, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, सो टेन्शन नाही त्याच्यासाठी, घेऊ शकतो बिंदास खा.
डॉक्टर पण तेच बोलले की बिंदास खाऊ शकतात, कोण बोललं की नाही खायचं म्हणून.
हा हा
ठीक आहे, आपल्या जुन्या रूढी परंपरा आहेत काही, त्या आपण फॉलो केल्या पाहिजे आणि त्यांचा आपण आदर ठेवतो.
नाही, कुठल्याही गोष्टीचं लिमिट पाहिजे, म्हणजे जास्त नाही.
हा बस,
आपण जे पण मी तुम्हाला सांगते, मी फिश जरी खाल्ली तर मी 2 पीस किंवा एकच पीसच्या वरती खात नाही. चिकन जरी खाल्ले, प्रोटीन गरजेचं आहे, पण मला तेवढं प्रोटीन मिळत नाही ॲक्च्युली त्याच्यामधून, म्हणून मी प्रोटीन शेक पिते रोज मिल्कमध्ये 2 टाइम, सकाळ आणि संध्याकाळ.
प्रोटीन गरजेचं आहे म्हणून खावं लागतं ते. हा बरोबर. ते कधी कधी एक टाइमच घेते ती आळस करून.
आज रात्री मच्छी खाल्ली ना, आज रात्री मच्छी खाल्ली म्हणून नाही घेतलं, सकाळी घेतलं मी प्रोटीन.
आज तर सकाळी नाही खाल्लं. नाही, सकाळी दिलं होतं मी दिलं होतं बनवून, बरोबर.
असं
अँड दुसरी गोष्ट अशी की तुझा खूप जास्त वेट करतायत त्या Makeup व्हिडिओचा, तर तो कधी येतोय?
तो व्हिडिओ आज येणार आहे.
आजच. या व्हिडिओ खाली पण त्याची लिंक दिलेली आहे आणि नक्कीच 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 त्या व्हिडिओला पण आजच्या व्हिडिओप्रमाणेच प्रेम द्या. इथे खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पण.
आणि हो, येस, आणि त्याच्यामध्ये जर काही गोष्टी राहत आहे व्हिडिओमध्ये त्या, की तू ही स्टेप केली नाही, ती केली नाही, कारण की प्रीतमने तो व्हिडिओ एडिट केला आहे ॲक्च्युली, तर त्यांना ना प्रॉपर स्टेप नाही माहिती आहे.
बापरे, मी तुला बोललो होतो तू एडिट कर.
कारण की कन्सिलरचं ॲक्च्युली मी घेतलंच नाही, कारण मी कन्सिलर कधीतरी लावते, मला माझ्या चेहऱ्याला लावण्याची गरज नाही आहे, तर तुम्ही लावू शकता कन्सिलर. प्लस हायलायटर मी इथे डोळ्यांच्या इथे जो आपला कॉर्नर पॉईंट आहे इथे सुद्धा हायलायटर लावलं आहे, इथे लावलेलं आहे, नोजला आणि चीकला आणि थोडंसं इथे आणि एकदम लाईट इथे हायलाईट पॉईंट.
तो व्हिडिओ पूर्ण बघा.
म्हणजे हे सांगायचे राहिले असेल तर मी इथे सांगते तुम्हाला. अजून काय वाटत असेल तर मी तुम्हाला नक्की त्या व्हिडिओवरती कमेंटचे उत्तर देईल.
कमेंट करा, कमेंट करा, नक्कीच त्याचे उत्तरं भेटतील. आणि जर काही तक्रार करायची असेल तर माझ्या नावाने करा, कारण मी एडिटिंग केलेली आहे.
आणि काही शब्द वगैरे चुकले वगैरे मागे पुढे झाले तर प्लीज समजून घ्या.
<laughs>
पहिला व्हिडिओ आहे आपला आणि हा, आणि ना नॅचरल आहे, सो बघा तुम्हाला पण आवडेल.
नाही नाही, तू इम्प्रूव्ह करशील, I know. हा, म्हणजे जे बेसिक आहे तेच सगळं सांगितलेलं आहे, त्याच्यात काही असं.
आणि हा, आणि तुम्ही बोलतात ना की तू जे प्रोडक्ट ज्याचे प्रमोशन करते तू यूज करते का, सगळे तेच प्रोडक्ट मी यूज केले तुमच्या समोर आणि त्याचा रिझल्टही तुम्हाला समोरासमोर दिसतोय. विदाऊट सगळं केमिकल फ्री वगैरे सगळं काय आहे, त्याच्यामुळे मी ते यूज करते आणि मला आजपर्यंत माझ्या स्किनला तरी काही झालं नाही आहे, म्हणून मी त्याच मुद्दामून तेच प्रोडक्ट यूज करून तुम्हाला दाखवले आणि मी रोज तेच प्रोडक्ट यूज करते, दुसरे कोणतेच नाही.
सो चला भेटूया आपण आता नेक्स्ट vlogला. तोपर्यंत या vlogला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye bye, good night, take care.
Take care.